नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा खुलाशाबद्दल ज्याने सगळ्या पात्रांच्या आयुष्याला पूर्णपणे बदलून टाकलेलं आहे. काय होईल जेव्हा कमळीची भेट होईल त्याच्या खऱ्या वडिलांशी आणि तेही राजन महाजनशी, आणि इकडे सरोजा का होणार हादरलेली? आजच्या कथेमध्ये आहे की असं वळण की जो तुम्हाला पूर्णपणे आश्चर्यचकित करेल. त्यामुळे संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयात. भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की कमळी ही एक साधी आणि निरागस मुलगी आहे, जिला लहानपणापासून तरुण वयापर्यंत कधीच तिच्या वडिलांचा चेहरा पाहायला मिळाला नाही आणि तिने नेहमी तिच्या आईला विचारले की तिचे वडील कोण आहेत, पण प्रत्येक वेळेस तिला केवळ शांततेचा सामना करावा लागला. ही शांतता अनेक वर्ष चालूच राहिली. एक दिवस कमळीची भेट झाली एका गंभीर आणि प्रभावशाली व्यक्तीशी आणि ते आहेत राजन. त्यांच्या डोळ्यामध्ये कमळीला स्वतःचे प्रतिबिंब दिसते. तेव्हा राजनलाही पहिल्या क्षणापासून जाणवतं की कमळी ही एक सामान्य मुलगी नाही, तर त्याच्या भूतकाळाशी जोडलेला एक महत्त्वाचा भाग असेल असं त्याला मनामध्ये शंका आहे. दोघांची भेट हळूहळू एका भावनिक नात्यामध्ये रूपांतर होते आणि सरोजा आणि जेव्हा कमळी आणि राजन हे ह्या गोष्टी ऐकत असेल आणि तेव्हा त्याच्या मनामध्ये जुन्या आठवणी जाग्या होतात. तो विचार करत असतो की खरंच ही तीच मुलगी असेल का की जिचे मी काही वर्षांपूर्वी तिला सोडलं होतं आणि त्याला तिच्या घरी सोडून आलेलं होतं. तेव्हा कमळीच्याही मनामध्ये एक विचार सतत फिरत होता आणि ह्या व्यक्तीमध्ये असं काहीतरी आहे की मला इतकं आपलं वाटतंय. ती राजनला बघून एकदम भावनिक होऊन जाते. शेवटी एक दिवस सत्य बाहेर येतं आणि जेव्हा कमळीला आईने तिला एक जुने पत्र दिलेलं असतं, त्या पत्रामध्ये राजनने लिहिलेलं होतं की मी कमळीला सोडण्यास भाग पडलेलो होतो, पण नशिबाने आपली पुन्हा भेट झालेली आहे. इकडे सरोजा जी कमळीला स्वतःची मुलगीच सांगते, म्हणजेच स्वतःची नातच मानते, ती अन्नपूर्णाला पण सत्य समजल्यावरती पूर्णपणे हादरून जाते. इकडे कमळी ही राजनचीच मुलगी आहे हा खुलासा केवळ कमळीचे आयुष्य बदलून टाकतो, पण तो सरोजाच्याही मनामध्ये अनेक प्रश्न उभे करतो. आता कमळीला समजलेला होतं की तिचे वडील कोण आहेत आणि आता प्रश्न असा होतो का ती त्यांना स्वीकारेल का, ती स्वतःच्या वडिलांची चुकी ती मान्य करेल का? तर राजनने पण आपल्या मुलीची माफी मागितली आणि वचन दिलं की तो आता तिला कधीही एकटं सोडणार नाही.
तिकडे कमळीला पण डोळ्यात अश्रू होते, पण मनामध्ये एक वेगळी शांतता आणि भीती पण आहे की काही वर्षांपूर्वीची दुरावा एका क्षणात मिटून गेला होता का, आणि कसं मिटवायचा? हे सगळं वडील आणि मुलीचं नातं एक नवीन भावना आणि नव्या सुरुवातीने पुन्हा जोडलं गेलेलं आहे. आणि इकडे सरोजा जी हे सगळं आश्चर्याने पाहत होती का तिनेच शेवटी कमळीला मिठी मारली. आणि इकडे अन्नपूर्णाला पण ती स्वतःची नातच आहे हे सगळं पूर्णपणे समजलेलं आहे. आणि जर तुम्हाला आजचा भाग सखोल आणि भावनिक गोष्ट आवडली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.